श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री रामनवमी कशी साजरी करावी आणि या रामनवमीला तुम्हाला कोणत्या प्रभावी सेवा अशा करायच्या आहेत की ज्या केल्यामुळे वर्षभर आयुष्यभर तुमच्यावर प्रभू श्रीराम यांची कृपादृष्टी राहील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रभू श्रीराम हे सर्व हिंदू धर्मियांचे आदर्श आणि लाडकं दैवत आहे. जगाच्या कल्याणासाठी, धर्माच्या संरक्षणासाठी तसेच भगवान महाविष्णूंनी जे दशावतार घेतले त्यामधील प्रभू श्रीरामांचा अवतार हा सातवा अवतार आहे आणि हा अवतार त्रेतायुगामध्ये झाला. अयोध्येचे राजा दशरथ आणि त्यांच्या तीन राण्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकई यापैकी राणी कौसल्यांचा ते पुत्र होते. प्रभू श्रीराम हे एक आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्ष तसेच प्रजापालक होते. प्रभू श्रीराम हे पितृवचन पालक, मातृभक्त, एकवचनी आणि आदर्श असे व्यक्तिमत्व होय. प्रभू श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हटले जाते. श्रीरामांचे जीवन, त्यांची कर्तव्यनिष्ठा, संयम, शौर्य आणि औदार्य हे सारं असंच काही वंदनीय आहे आणि आचरणीय आहे. या आदर्श देवावताराची आपल्याला सदैव आठवण राहावी आणि तो आदर्श, ते गुण आपल्यामध्ये काही अंशी तरी उतरावेत म्हणून राजजन्माचे निमित्त म्हणजेच रामनवमी म्हणजेच रामजन्माच्या दिवशी आपल्या मठामध्ये भजन, कीर्तन, पूजन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि प्रभू श्रीरामांचे गुण काही अंशी का होईना पण आपल्या अंगी आचरायला हवेत, हेच याचे यामागचं कारण आहे आणि हेच या सर्व माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर प्रभू श्रीराम यांचा जन्म मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी 12 वाजता साजरा केला जातो आणि रामजन्माचा पाळणा म्हणून हा रामजन्मोत्सव साजरा केला जातो. तर असे आहेत आपले प्रभू श्रीरामचंद्र. प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबद्दल मला एवढेच म्हणावेसे वाटते की जसा प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सखा कृष्ण आवश्यक आहे, तसाच प्रत्येकाच्या मनामध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम असणे आवश्यक आहे. म्हणजेच प्रभू रामचंद्रांची सज्जनशीलता, मातृपितृभक्त, मर्यादा पुरुषोत्तमता, राजेशाही वैभवता, सुखसमृद्धी आणि आरोग्यता या चैत्रनवमीच्या शुभदिनी श्री प्रभू रामचंद्रांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये येवो हीच प्रार्थना आहे. तर आपल्याला प्रभू श्रीराम यांच्या रामनवमी या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, तर आपल्याला दुपारी 12 वाजता या दिवशी रामरक्षा वाचायची आहे. तसेच रामरक्षेसोबत मारुती स्तोत्रसुद्धा वाचायचे आहे. कारण जसे आपल्याला प्रभू राम प्रिय आहेत तसे प्रभू राम यांना भगवान हनुमंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम असतात त्या ठिकाणी मारुतीसुद्धा असतात, म्हणजेच हनुमंतसुद्धा असतात. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला प्रभू श्रीरामांची सेवा करायची आहे तेव्हा आपल्याला हनुमंताची सुद्धा सेवा करावी लागेल, तरच प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. म्हणजे आपल्याला सेवेमध्ये काय करायचे आहे तर आपल्याला एकदा रामरक्षा वाचायची आहे आणि एकदा मारुती स्तोत्र वाचायचे आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला या रामनवमीच्या दिवशी वाचायच्या आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्या लहान मुलांना आपल्या मांडीवर घेऊन त्यांच्या नाडीवर हात ठेवून तुम्हाला रामरक्षा वाचायची आहे, जेणेकरून त्यांच्यावर सुद्धा प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद राहील. तसेच रामरक्षा वाचताना आपल्याला तिथे धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. ती पूर्ण रामरक्षा होईपर्यंत जेवढा अंगारा, जेवढी उदी तिथे पडेल तेवढी उदी घेऊन आपल्या घरातील सर्व लहान मुलांना लावावी. त्यामुळे त्यांच्यावर असणारे संकट, त्यांना होणारा त्रास, त्यांची होणारी चिडचिड या सर्व गोष्टी दूर होतात आणि त्यांची प्रभू श्रीराम आणि हनुमंत संरक्षा करतात, संरक्षण करतात. अशा प्रकारे आपल्याला श्रीरामनवमी 17 एप्रिल रोजी साजरी करायची आहे. तर पुन्हा एकदा श्रीरामनवमीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.